Audio Jungle. Audio Jungle.
सन्माननीय व्यासपीठ तसेच कवी कवयित्री, तर ही कविता जरा अनोखी आहे, भावाची आहे. आणि ज्या बहिणी रक्षाबंधनच्या दिवशी गेल्या असतील भावाच्या घरी, त्या दिवशी मी ही कविता घरात बसून लिहित होते, रडत होते. लिहिता लिहिता ही कविता मी रड तर ही कविता आहे वास्तवदर्शी. आता ज्या ज्या बहिणींनी संघर्ष केला असेल किंवा करतही असतील आणि करणारही असतील, पण मी केलेला आहे संघर्ष. भाऊ असून, भाऊ चार भाऊ असून सुद्धा मी संघर्ष केलेला आहे एकटीने. एका बहिणीने वास्तवदर्शी स्वरचित कविता लिहिलेली आहे. भावांचे म्हणाल तर सर्वच भाऊ वाईट नसतात, असे काही आहेत अपवाद. तर कवितेचं शीर्षक आहे रक्षाबंधन. ज्या भावांनी कधीच बहिणींचे रक्षण केले नाही अशा भावांसाठी. कोण म्हणतं भाऊ करतो बहिणीची रक्षा, कोण म्हणतं भाऊ करतो बहिणीची रक्षा, इथे दारोदार बहिणीला मागावी लागते भिक्षा, इथे दारोदार बहिणीला मागावी लागते भिक्षा. बायकोला विचारून टाकतो ओवाळणी, बायकोला विचारून टाकतो ओवाळणी, भावजाई बनवते बेचव जेवण आळणी, भावजाई बनवते बेचव जेवण आळणी. त्यांचाच रुसायचा किती हा अट्टहास. कारण कधीतरी जर बहीण गेली नाही तर तुम्ही येतच नाही हो आमच्याकडे, आणि आम्ही तुम्ही किती वाट बघितली तुमची, तर तुम्ही येतच नाही, मग आम्ही रुसणार नाही तर काय. म्हणजे किती अट्टहास आहे हा त्यांचा रुसायचा, त्यांचाच रुसायचा किती हा अट्टहास. बहीण गेल्यावर होतो मात्र त्यांना त्रास, त्यांचाच रुसायचा किती हा अट्टहास, बहीण गेल्यावर होतो मात्र त्यांना त्रास. ना चोळी बांगडी, ना चोळी बांगडी, ना ओवळं सोहळं, ना चोळी बांगडी ना ओवळं सोहळं, आई बाप गेले, आई बाप, ना चोळी बांगडी ना ओवळं सोहळं काहीच नाही, ना चोळी बांगडी ना ओवळं सोहळं काहीच नाही, आई बाप गेले सुन्या झाल्या दिशादाही, आई बाप गेले सुन्या झाल्या दिशादाही. बहीण काय मागते रे तुझ्याकडं, बहीण काय मागते रे तुझ्याकडं, ना प्रेमाचे दोन शब्द, ना प्रेमाचे दोन शब्द, तोंड करतोस वेडवाकडं. ना प्रेमाचे दोन शब्द, तोंड करतोस वेडवाकडं. मनगटात कशाला हव्यात रे सोन्या चांदीच्या आणि धाग्या दोऱ्याच्या राख्या? मनगटात कशाला हव्यात सोन्या चांदीच्या आणि धाग्या दोऱ्याच्या राख्या? एकटीने संघर्ष केला, एकटीने संघर्ष केला, नको तुझी ओवाळणी. एकटीने संघर्ष केला, नको तुझी ओवाळणी. शपथ आहे तुला, शपथ आहे तुला, मेल्यावर मात्र टाकू नकोस माझ्या प्रेतावर पैठणी. मेल्यावर मात्र टाकू नकोस प्रेतावर माझ्या पैठणी. धन्यवाद.